बातमी आहे लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातली, कारण जेव्हापासून Ladki Bahin Yojana सुरू झाली आहे तेव्हापासून विरोधकांनी सरकारवरती निशाणा साधण्याचा प्रयत्न केलेलाच आहे. मात्र आता ही Ladki Bahin Yojana बंद होणार नाही अशी ग्वाही स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. आजच्या Phaltan मधल्या सभेमध्ये मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात स्पष्टपणे भाष्य केलंय. Ladki Bahin Yojana कधीही बंद करणार नाही असं ठामपणे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
आम्ही सुरू केलेल्या योजना या कधीच बंद होऊ देणार नाही. सातत्याने काही लोक सांगतात Ladki Bahin Yojana बंद होणार. मी तुम्हाला सांगतो, जोपर्यंत देवा भाऊ आहे, जोपर्यंत शिंदे साहेब आहेत, अजित दादा आहेत, Ladki Bahin Yojana कधीच आम्ही बंद होऊ देणार नाही. आमच्या लाडक्या बहिणींना ही जी आमची दिवाळीची भाऊबीज आहे ती सातत्याने मिळत राहील, हा विश्वास देखील मी देतो.